मी विमल बागडे माझं स्वरचित बालगीत सादर करीत आहे. बालगीताचं शीर्षक आहे रिमझिम. रिमझिम पावसात चिंबचिंब भिजू दे, आई मला पावसात एकदा तरी जाऊ दे. खळखळ पाण्यामध्ये कागदी होड्या सोडू दे, झिमझिम पावसात अंगणामध्ये खेळू दे. टप्पटप्प पावसात छत्री घेते डोक्यावर, साचलेले पाणी घेते उडवून अंगावर. पिंट्या चिंट्या संगी मंगी संगतीत खेळू दे, आई मला पावसात एकदा तरी जाऊ दे. गढूळल्या पाण्यामध्ये थोड्या उड्या मारू दे, रिमझिम पावसात चिंबचिंब भिजू दे, आई मला पावसात एकदा तरी जाऊ दे. अंगदुखी सर्दी ताप आला तरी येऊ दे, पळतील व्यथा साऱ्या काढा तुळशीचा दे. रिमझिम पावसात चिंबचिंब भिजू दे, आई मला पावसात एकदा तरी जाऊ दे. खळखळ पाण्यामध्ये कागदी होड्या सोडू दे, झिमझिम पावसात अंगणामध्ये खेळू दे, आई मला पावसात एकदा तरी जाऊ दे, एकदा तरी जाऊ दे, एकदा तरी जाऊ दे. धन्यवाद.